नवरात्रीची पाचवी माळ, रंग हिरवा, स्कंदमाता देवीची उपासना. दुर्गा देवीची पाचवी शक्ती तू महादेवी आदि भवानी, सौरमंडळाची अधिष्ठात्री तू माता स्कंदमोहिनी. स्कंदकुमार कुशीत विराजित जगदंबा मंगलकारी, प्रेममयी मातृत्वाची भावना हृदयांतरी. शक्तिदेवता तू विश्वाची वात्सल्याचे प्रतीक, देवासुर संग्रामात कार्तिकेयाची तूच मार्गदर्शक. चतुर्भुजा तू पंकज हाती कमलासनी ध्यानस्थ, पद्मासनी देवीला आळवता पावसी भक्तास. कमळासम तू कोमलांगी प्रेममयी मूर्ती, पवित्रता अन सात्विकतेचे तेज मुखमंडलावरती. शांत आनंदी स्मितहास्याने प्रसन्न होती भक्त, पूजन करता स्कंदमातेचे सुखी समाधानी मातृत्व. सुवर्णालंकार अर्पुनी देवीला करावी पूजार्चना, हिरवी वस्त्रे आभूषणांनी सजवू करू आराधना. पांढऱ्या फुलांची माळ अर्पून करावी शक्तीची उपासना, केळ्याचा नैवेद्य दाखवून करावी मंगलकामना. आध्यात्मिकतेचा विकास करुनी भक्ता दाखवी मार्ग, तुझ्या भक्तीने मोक्ष मिळता प्राप्त होई स्वर्ग. ही कविता सुरेखा कुळकर्णी यांची स्वरचित कविता आहे. सादरीकरण केलं आहे सौ अनुपमा देशपांडे.